नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 जुलैला वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येला दर्श अमावस्या, आषाढ अमावस्या असे अनेक नावं आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळे असते. आषाढ अमावस्या ही एक महत्त्वाची तिथी मानली जाते आणि योगायोगाने या दिवशी या वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे पुष्य नक्षत्र हे जेव्हा गुरुवारी येते, हा योग जेव्हा जुळून येतो तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. त्यामुळेच ही दर्श अमावस्या, दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाणार आहे, कारण या दिवशी अनेक दुर्मिळ योग जुळून येत आहेत. अमावस्येचा प्रारंभ 23 जुलैला रात्री 2:28 सुरू होणार असून समाप्ती 24 जुलैला रात्री 6:15 होणार आहे. उदयतिथीनुसार ही आषाढी अमावस्या 24 जुलै रोजीच मानली जाणार आहे. आषाढी अमावस्येला धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत सर्व दिवे स्वच्छ करायचे, धुवून स्वच्छ करून त्यानंतर त्याची एका पाटावर मांडून विधिवत पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. ही अमावस्या पितरांना देखील समर्पित मानली जाते. म्हणूनच पितरांच्या आशीर्वादासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी दानधर्माला देखील विशेष महत्त्व आहे आणि काही उपाय देखील या दिवशी केले जातात. आषाढ संपतो, आषाढ संपताना ही अमावस्या येते, त्यानंतर सुरू होतो तो श्रावण महिना. धार्मिकदृष्ट्या आषाढ दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्यानंतर त्याचे निश्चितच आपल्याला फळ मिळते. घरातील सर्व दारिद्र्यता दूर होते, इडापिडा दूर होते, तुम्हाला नजरदोष कुठला लागला असेल तो देखील दूर होतो. त्यामुळे तुम्ही या पवित्र दिवशी काही महत्त्वाचे साधे सोपे आणि घरगुतीच उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला याचे निश्चितच फळ मिळेल. त्यामुळेच मी अत्यंत साधा सोपा असा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुरुवारी आषाढ दीप अमावस्या, घरात या 2 ठिकाणी ठेवा दही भात. घरातील नजरदोष दूर होईल, करणीबाधा असेल तर ती देखील दूर होईल, तुमच्या घरामध्ये आजारपण सतत असेल तर ते देखील संपेल, घरात चहूबाजूने पैसाच पैसा येऊ लागेल, दारिद्र्य संपेल, इडापिडा दूर होईल. या सर्व समस्यातून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांचे आशीर्वाद लाभण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी तुम्हाला हा अत्यंत साधा सोपा उपाय नक्की करायचा आहे. तर हा दही भात आपल्याला कुठे ठेवायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील.
सर्वप्रथम पाहूयात हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे. तर आषाढ दीप अमावस्या या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही सकाळी करणार असाल तर 12 वाजेच्या आत हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा असेल तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दुपारच्या वेळेत हा उपाय आपल्याला करायचा नाही आहे. तर आपल्याला या अमावस्येला हा उपाय का करायचा आहे? तर घरामध्ये कधीकधी वाईट शक्तींचा प्रभाव जास्त प्रमाणात होतो, नकारात्मकता कळत नकळत आपल्या घरामध्ये येते. काही ठिकाणी काही घरांना करणी बाधा देखील केलेली असते, त्यामुळे त्या घरात अनेक अडचणी येत असतात किंवा एखाद्या घरामध्ये पितृदोष, वास्तुदोष ते देखील असतात आणि असे दोष घरामध्ये असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत समस्या निर्माण होतात, कुठलेही कामे सुरळीत पार पडत नाहीत, त्याचबरोबर सतत भांडण किरकिरी असतात, त्याचबरोबर घरामध्ये एक नकारात्मकता जास्त प्रमाणात असते, आजारपण देखील घरामध्ये सातत्याने असते, पैसा देखील येत नाही, आला तर तो टिकत नाही, प्रगती खुंटत चालते, कुटुंबातील कोणत्याही सदस्यांची प्रगती होत नाही, लहान मुलांना देखील त्यांच्या कामामध्ये त्यांच्या अभ्यासात यश येत नाही, घरातील मोठ्या व्यक्तींना देखील यश येत नाही. तर या साऱ्या समस्यांपासून दूर होण्यासाठी हा आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. काही घरांच्या शेजारी असे जळाऊ लोक खूप जास्त असतात जे आपल्याला वरतून गोड बोलतात पण त्यांच्या मनातून काहीतरी वेगळे विचार चालू असतात, निगेटिव्ह विचार ते आपल्याविषयी करत असतात, नेहमी आपलं वाईट कसं होईल याचा ते सतत प्रयत्न करत असतात. तर अशा लोकांचा नजरदोष आपल्याला होऊ नये त्यासाठी देखील हे खूप महत्त्वाचे काम आहे. आणि म्हणूनच तुम्ही या आषाढी दीप अमावस्येला या ठिकाणी दहीभात ठेवला तर तुमच्या घरामध्ये कायम पैसा येत राहील, तुमच्या घरातील दारिद्र्य नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम भात शिजवून घ्यायचा आहे. तर भातामध्ये मीठ किंवा काही टाकायचे नाही आहे, फक्त तांदूळाचा भात शिजवून घ्यायचा आहे. साधा साधा भात म्हणजेच आपण त्याला अळणी भात देखील म्हणतो, त्याच्यात तेल किंवा मीठ काहीही टाकायचे नाही आहे. हा भात अगदी थोडा शिजवायचा आहे, उपायापुरताच हा भात आपल्याला लागणार आहे. त्यानंतर हा भात कोणीही घरामध्ये खायचा नाही आहे. भात शिजवल्यानंतर तुम्हाला 2 द्रोण घ्यायचे आहेत. द्रोण नसेल तर पत्रवाळी असेल तर ती घ्यायची आहे, तीही नसेल तर 2 डिश घेऊ शकता. त्यानंतर त्या भातावर तुम्हाला एक एक चमचा दही टाकायचे आहे. सर्वप्रथम एका प्लेटमधला दही भात तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या शेवटचा जो कोपरा आहे तिथे जायचं आहे आणि तिथून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत प्रत्येक भिंतींना तो दहीभात टच करायचा आहे. असे म्हणत तुम्हाला संपूर्ण घरभर दहीभात फिरवायचा आहे आणि नंतर तुमच्या घराच्या बाहेर जाऊन तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जिथे हा दहीभात शिंपडायला जागा असेल तिथे थोडा थोडा टाकून द्यायचा आहे. बाहेर टाकायला जागा नसेल तर तुमच्या घराचे जे कोपरे आहेत त्यामध्ये थोडा थोडा दहीभात टाकायचा आहे.
त्यानंतर बाकीचा दहीभात जो उरेल तो आपल्या मुख्य दरवाजाच्या वरपासून खालीपर्यंत असा 7 वेळेस उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन जिथे पक्षी येतात, प्राणी म्हणजे कुत्रे वगैरे येतात त्या ठिकाणी जाऊन टाकून द्यायचं आहे, जेणेकरून पक्षी, मुंग्या तो भात खाऊ शकता. या अमावस्येचे अजून एक महत्त्व ते म्हणजे दान करणे. तुम्ही हा दही भात जर प्राण्यांना, पक्ष्यांना खाऊ घातलात म्हणजेच कुत्रे, पक्षी, मुंग्या तो दही भात खातात आणि त्यामुळे आपल्याला दान केल्याचे अधिक पटीने पुण्यफळ प्राप्त होते. त्यानंतर दुसऱ्या द्रोणात किंवा वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये आपण दही भात घेतलेला आहे, त्यावर थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, हळद कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर एक ग्लासभर पाणी घ्यायचे आहे आणि 5 उदबत्ती घ्यायच्या आहेत. आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जी दक्षिण दिशा आहे तिकडे तोंड करून आपल्याला बसायचे आहे. तो भात आपल्यासमोर ठेवायचा आहे, पाणी देखील तिथे ठेवायचे आहे आणि उदबत्ती प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचे नामस्मरण करायचे आहे. तुम्हाला पितरांचे नावं माहीत नसतील तर ओम पितृदेवताय नमः, सर्व पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि पितृदेवतांना प्रार्थना करायची आहे. आमचे काही चुकले असल्यास आम्हाला माफ करावे यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर त्यांना त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावे यासाठी देखील तुम्हाला त्यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमची आठवण आम्ही नेहमी काढत असतो, तुमच्या आशीर्वादाची आम्हाला अत्यंत गरज आहे, अशी मनोभावे प्रार्थना करून हा दही भात दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आहे. जर हा उपाय तुम्ही सकाळी केलात तर संध्याकाळी 5 नंतर हा दही भात उचलून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन पक्ष्यांना, कुत्र्यांना किंवा मुंग्यांना खायला हा दही भात ठेवून द्यायचा आहे. आणि तुम्ही रात्री हा उपाय जर केला असेल तर दही भात तुम्हाला रात्रभर तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एखाद्या झाडाखाली प्राण्यांना, पक्ष्यांना तो दही भात टाकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या आषाढ अमावस्येच्या दिवशी 2 ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. तुम्ही हा उपाय करून पहा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल नक्की दिसेल. तुमच्या सर्व पैशांच्या अडचणी दूर होतील, तुमची प्रगती होत राहील. तुम्हाला काही अडचणी प्रत्येक कामात येत असतील तर त्या देखील दूर होतील. घरामध्ये आजारपण आहे, काही अडचणी तर त्या 100% नक्की दूर होतील. या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या असे देखील म्हणतात, त्यामुळे या दिवशी दिव्याच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. तर तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ एका ठिकाणी एक दिवा देखील लावायचा आहे. तुमच्या घरापासून दूर ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये कोणी येत जात नाही अशा ठिकाणी सर्वात लांब जाऊन तुम्हाला हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पंती घ्यावी, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात ठेवावी व त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे व त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घरापासून दूर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
दोन्ही हात जोडून पितरांचे नामस्मरण करायचे आहे. एक पांढरे फूल देखील अर्पण करायचे आहे. या दिवशी आपले पितृदेव मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी रात्री ते मृत्यूलोकामध्ये वापस जात असतात. त्यांच्या वाटेतील अंधार दूर व्हावा यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे दिवा लावतो, त्यांच्या वाटेतील अंधार दूर करतो, त्याचप्रमाणे आपल्या वाटेतील देखील अंधार दूर व्हायला सुरुवात होते. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. त्यामुळेच आषाढ अमावस्येला संध्याकाळी पितरांच्या नावाने नक्की हा एक दिवा लावाच. त्याचबरोबर या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व आहे. थोडं का होईना तुम्ही दान नक्की करावे. दानाचं पुण्य अधिक पटीनं मिळत असतं. तांदूळाचं, तुपाचं किंवा तुम्हाला जे कोणतं दान शक्य होईल ते दान तुम्ही अवश्य करावे. त्या दिवशी तिळाचं देखील दान केलं जातं. अन्नदान करा, पाणी दान करा, पण दान अवश्य करावे. तर अशा प्रकारे साधे सोपे अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. धन्यवाद.